नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Current Affairs and GK by Akash Patil या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघू शकता, आज 22 एप्रिल 2025 आहे आणि नोंदणी व मुद्रांक विभाग जे महाराष्ट्र राज्य आहे त्या बघू शकता एक नोटिफिकेशन रिलीज झालेलं आहे शिपाई पदाचं. 284 जागा आहेत. आपण ते पूर्ण ॲड ही डिटेलमध्ये बघून घ्यायची आहे. ती सर्वप्रथम बघू शकता, सरळ सेवेने भरावायच्या पदाकरिता IBPS ही परीक्षा घेणार आहे. आदिवासी विभाग पण बघू शकता, आता जी परीक्षा चालू आहे ती IBPSच घेते, पण चार ऑप्शनवरती परीक्षा चालली आहे. म्हणजे MCQ फॉर्मॅटमध्ये चार ऑप्शनवर आहे. पण नॉर्मली जर आपण बघितलं तर IBPS हे पाच ऑप्शनवर परीक्षा घेते. पण ह्याच्यात पण आपण बघूया की पूर्ण ॲड बघूया, नोटिफिकेशनमध्ये काय काय दिलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचं वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचे दिनांक 22/4/2025. अंतिम दिनांक आहे तर 10 मे 2025 आणि अंतिम जे परीक्षा शुल्क भरण्यासाठी 10 मे 2025 आणि हॉल तिकीट जे आहे परीक्षेच्या आधी 7 दिवस आधी येणार आहे. हे बघू शकता, पूर्ण ह्यांची वेबसाईट आहे जी प्रॉपरली www.igrmaharashtra.gov.in आहे. याच्यावर आपल्याला संपूर्ण बघू शकता लिंक बिंक महत्त्वाच्या आपल्याला भेटून जातील. आणि अर्ज करण्याच्या महत्त्वाच्या सूचनामध्ये तेच दिलं आहे की काळजीपूर्वक आपल्याला सगळं बघायचं आहे की वेळापत्रक असेल, कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. आणि त्याच्या बघू शकता इकडे सर्व सेंटर्स दिलेत की या सर्व सेंटर्सवर परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षेचे शुल्क बघू शकता की 1000 रुपये आहे ओपन कॅटेगरीसाठी, मागासवर्गीयांसाठी 900 रुपये, अनाथ उमेदवारांसाठी 900 रुपये, माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक असल्यावर परीक्षा शुल्क माफ राहील. तसेच फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क देण्यात येतील, it non refundable असेल. आणि आपल्याला परीक्षा हे आपला फीस भरल्यानंतर एक पावती भेटेल, परत भेटेल, ती पण सेव्ह करून ठेवायची आहे. अर्ज भरण्याकरिता बघू शकता या लिंकवर जाऊन ही जी जाहिरात आहे या जाहिरातची बघू शकता, मी कमेंट बॉक्समध्ये नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, ही तुम्ही जाहिरात डाउनलोड करून घ्यायची आहे. तिथून काहीतरी इश्यू झाला, जर समस्या उद्भवल्यास, काहीतरी डाऊट असेल तर बघू शकता या लिंकवर तुम्ही रेज करू शकता अथवा हा नंबर दिलेला आहे. आपण चला खाली बघूया अजून प्रोफाईल निर्मिती, प्रोफाईल, हां चला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा सर्वसाधारण प्रक्रिया बघू शकता कशी आहे. तर सर्वप्रथम प्रोफाईल निर्मिती करायची आहे, प्रोफाईल अद्ययावत करणे, अर्ज सादर करणे आणि परीक्षा शुल्क भरणे, एवढं हे आहे. लॉग इन पासवर्ड जे प्रॉपरली आपण जे नॉर्मली भरतो तसंच आहे की अर्ज भरायचा आहे. परीक्षेचा शुल्क बघू शकता, ऑनलाईन मोडवरनच भरायचा आहे. फोटो पण आणि आपलं सिग्नेचर अपलोड करायचे आहे. सर्वसाधारण सूचना देखील आहेत.
फेर परीक्षा घेतली जाणार नाही. काय काय हे जे सर्वसाधारण सूचना प्रत्येक परीक्षेत असते, तसंच या परीक्षेत देखील हे सगळं कॉपी पेस्ट करतात. कागदपत्रांचा लिस्ट आहे की एकदा सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला कुठल्या कागदपत्र लागणार आहेत, तर हे सर्व तुम्ही बघू शकता. लिस्ट आपण बघून घ्यायची ॲडमध्ये. परीक्षेचं ते बघू शकता. हॉल तिकीट या वेबसाईटवर 7 दिवस परीक्षेच्या किमान 7 दिवस अगोदर रिलीज करण्यात येईल. परीक्षेचे केंद्र बघू शकता. एकदा टाकल्यावर केंद्र निवडावे आणि एकदा टाकल्यावर ते चेंज करता येणार नाहीये, हे पण लक्षात आपण घ्यायचं आहे. ओळखसाठी बघू शकता PAN card, passport, driving licence, voter ID हे सर्व दिलेलं आहे. सेम आहे सगळे, ह्याच्यात काय नाही. आपण सिलेबस आणि बाकीचं बघून घेऊया. परीक्षेचे केंद्र बघू शकता, पदसंख्या बघू शकता, किती पदसंख्या आहे, आवश्यक शैक्षणिक अर्हता. चला एलिजिबिलिटी बघूया. सरळ सेवेने भरावयाच्या शिपाई पदाची शैक्षणिक अर्हता पुढील प्रमाणे आहे. उमेदवार हा किमान माध्यमिक शाळा परीक्षा SSC उत्तीर्ण असावा. येस, सुवर्ण संधी आहे. ज्यांची ज्यांची SSC complete आहे आणि ज्यांचा अभ्यास चांगला आहे त्यांनी निश्चितच हा फॉर्म भरावा. वेतन श्रेणी बघू शकता 15,000 S1 ते 47,600, म्हणजे 23,000 ते 24,000 तुम्हाला सॅलरी भेटणार आहे टोटल. परीक्षेचे स्वरूप बघू शकता. शिपाई पदासाठी परीक्षेचे स्वरूप व दर्जासोबतच्या परिशिष्ट 2 मध्ये दर्शवण्यात आलेला आहे. शिपाई पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा सेवा प्रवेश नियमामध्ये विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हता, म्हणजे किमान शैक्षणिक अर्हता SSC आहे, म्हणजे परीक्षा आहे ती SSC लेवलचीच होणार आहे. परीक्षेची पद्धत बघू शकता, वस्तुनिष्ठ बहुपर्याय आहे. प्रत्येक प्रश्नांचे 2 गुण याप्रमाणे 100 प्रश्नांना एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. त्याकरिता 120 मिनिटं देण्यात येतील. गुणवत्ता यादी अंतर्भूत होण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या किमान 45% आणणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार असल्यामुळे परीक्षेच्या प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका याची प्रत मिळणार नाही आहे. त्यानंतर बघू शकता अजून दिलेल्या उमेदवाराने परीक्षेकरिता अर्ज करताना कोणतेही कागदपत्र सादर करण्याची गरज नाही. हे सर्व दिलेल्या परीक्षेचे वेळापत्रक पण बघू शकता येऊन जाईल. समान गुण मिळाल्यास देखील पूर्ण ज्या अटीतटी दिलेल्या आहेत त्यांनी प्रॉपर डोमिसाईल असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा पण बघू शकता, किमान 18 आणि कमाल 38 हे खुल्या प्रवर्गासाठी आहे. मागाससाठी किमान 18 आणि कमाल 43 आणि कॅटेगरीनुसार हे बघू शकता, आपलं आपलं बघून घ्यायचं आहे. आणि हे जे वय आहे जे 22 एप्रिल म्हणजे आजपासून हे वय ग्राह्य धरण्यात येणार आहे. महिला आरक्षण, खेळाडू आरक्षण हे सर्व आहे त्याचे सर्टिफिकेट पूर्ण तपासले जातील. म्हणून जर तुमच्याकडे योग्य सर्टिफिकेट असेल तरच तुम्ही त्या आरक्षणमध्ये अप्लाय करा.
SEBC देखील दिलं आहे की सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास आरक्षण. सदर जाहिरात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 व संबंधित शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024च्या अधीन असेल. या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने दाखल केलेल्या न्यायिक प्रकरणातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. या जाहिरात संबंधित शिफारसी व नियुक्त्या उच्च न्यायालय रीट याचिका क्रमांक व इतर न्यायिक प्रश्न अधीन राहून करण्यात येतील. बघू शकता, मग SEBC वाल्यांनी हे सर्व बघून घ्यायचं एकदा. त्याच्यानंतर बघू शकता सामाजिक व समांतर आरक्षण जागा बघू शकता किती आहेत. रिक्त पदे जर टोटल आपण घेतल्या तर 284 आहेत. ओपनसाठी बघू शकता 91, SEBC 28, EWS 28, OBC 62, अनुसूचित जाती 29, अनुसूचित जमाती 13. आणि इकडे बघू शकता हॉरिझॉन्टल बघून घ्यायचं आहे. सर्वसाधारण मेल असेल, महिला असेल, माजी सैनिक, असं टोटल 284. आणि हे उत्कृष्ट ही ॲड आलेली आहे आणि मला वाटतं की सगळ्यांनी हा फॉर्म भरावा. एकूण 284 पदांपैकी दिव्यांगसाठी 11 पदे व अनाथ संवर्गासाठी 2 पदे आरक्षित असून सदरची पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता भरली जातील. ओके. अभ्यासक्रम सर्वात महत्त्वाचा आजचा हे इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, मराठी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी, लॉजिकल रिजनिंग आणि हे बघू शकता 25 प्रश्न 50 गुण, म्हणजे टोटल 200 मार्काची परीक्षा असणार आहे. 100 प्रश्न 200 मार्क. माध्यम बघू शकता इंग्रजी इंग्रजीमध्ये, मराठी मराठीमध्ये आणि हे सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी मराठी व इंग्रजी दोन्ही लँग्वेजमध्ये. सर्वात महत्त्वाचा पॉईंट इथं आहे कालावधी. 2 तास टायमिंग तर आहे, पण इथं बघू शकता प्रत्येक सेक्शनला 30-30 मिनिटाचा दिलेला आहे. म्हणजे जर समजा पहिले इंग्रजी तुम्ही सेक्शन हे करताय, सॉल्व्ह करताय, समजा 25 प्रश्न तुम्ही 15 मिनिटात केले, पण मग तुम्ही डायरेक्टली दुसऱ्या मराठी सेक्शनवर डायरेक्टली जाऊ नाही शकत. जोपर्यंत 30 मिनिटं संपत नाही तोपर्यंत दुसऱ्या सेक्शनवर जाऊ नाही शकत. मग जर दुसरा सेक्शन सुरू झाला तर पुन्हा एकदा परत एकदा पहिल्या सेक्शनवर आपण जाऊ नाही शकत. मग अशा पद्धतीने बघू शकता जे IBPS pattern बँकिंगसाठी वापरते तेच पद्धत इकडे वापरण्यात येणार आहे. 30-30 प्रश्नांचं 30-30 मिनिटाचा जो स्लॉट राहणार आहे, 4 स्लॉटमध्ये 4 विषयाचा हे परीक्षा होणार आहे. महत्त्वाचा, प्रत्येक प्रश्नांच्या उत्तरासाठी 5 पर्याय उपलब्ध असतील. येस, व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट, आत्तापासूनच तयारीला लागा. 5 ऑप्शन असतील प्रत्येक प्रश्नांच्या ह्याच्यात. सदर परीक्षेत नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, नेगेटिव्ह मार्किंग नाहीये. म्हणून बघू शकता जी मेरिट आहे डायरेक्ट 200 पैकी लागणार आहे आणि इतकंच दिलेलं आहे ॲडमध्ये. आणि येणाऱ्या काळात बघू शकता की आपलं या गट ड रिलेटेड जेवढे पण असतील की 5 ऑप्शन वाईजमध्ये MCQ पॅटर्नवर मी लेक्चर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. इंग्रजी असेल, मराठी असेल, सामान्य ज्ञान असेल, तसेच मॅथ्स रिजनिंग असेल, हे चारही सब्जेक्टचे आपण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट क्लास आपण येणाऱ्या पुढच्या सेक्शनमध्ये घेऊन येणार आहोत.
म्हणजे जसं परीक्षा येईल तसं तसं इम्पॉर्टंट Current affairs सर्व असेल. IBPS मध्ये लक्षात ठेवा, सामान्य ज्ञान म्हणजे आता आदिवासी परीक्षा चाललेली आहे. 25 प्रश्नापैकी एक जो पॅटर्न IBPS काम करते की मॅक्झिमम करंट अफेअर्सच विचारतात. 10 Current affairs तर येता येतच. मध्यंतरी एक आपली DESJ directorate of इकॉनॉमिक्सचे प्रश्न जे झालेली मागच्या वर्षी, त्यात 25 पैकी 25 IBPSने करंट अफेअर्सवरच विचारलेले. म्हणून बघू शकता IBPSचा जो पॅटर्न आहे तो करंट अफेअर्सला घेऊन आहे. आणि Current affairs कुठले तर ॲड झाले, ॲड ज्या महिन्यात आली त्या 2 महिन्यापूर्वीपासूनचे जोपर्यंत परीक्षाच्या 15 दिवस पूर्वी म्हणजे पूर्वीपर्यंतचे, म्हणजे हे आपल्याला लक्षात ठेवा. हे कुठेतरी IBPSचा पॅटर्न मला ते मी जेवढा अनुभव घेतला या परीक्षेमधून तेवढा डिकोड केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात मी असेच इम्पॉर्टंट लेक्चर पण घेऊन येईन. मग लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरा. ही जी लिंक आहे मी कमेंट बॉक्समध्ये ड्राईव्हचं लिंक देईल, तिथून मग तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.